श्री swami samarth. स्वामी म्हणत आहेत की या विश्वामध्ये, या सृष्टीमध्ये सर्वात जर श्रेष्ठ कोणतं नातं असेल ना, सर्वात जर तेजस्वी कोणतं नातं असेल तर ते आहे पती पत्नीचं नातं. या ब्रह्मांडामध्ये पती पत्नीच्या नात्याशिवाय आनंद कुठल्याही नात्यामध्ये नाही. पण जेव्हा घरामध्ये किंवा संसारामध्ये जेव्हा पती पत्नीचं नातं दुभंगलं जातं, बघा अवगुण विचार निर्माण होतात, भांडणं निर्माण होतात, तेव्हा घरामध्ये बघा लक्ष्मी जाऊन तिथे अलक्ष्मी प्रवेश करते. पण त्याउलट ज्या घरामध्ये पती पत्नीचं नातं आनंदामध्ये निर्माण होतं, बघा साधू संतांचा आशीर्वाद असतो, त्या घरामध्ये संतानसुद्धा चांगली जन्माला येतात आणि त्यांचं बघा पूर्ण घर सोन्यासारखा होतो, सोन्याचा संसार होतो. आणि जर पती पत्नी स्वामींच्या सेवेमध्ये असतील, स्वामींच्या मार्गामध्ये असतील तर त्यांचा संसार असतो ना, तर तो संसार सुंदरच होऊन जातो. पण बघा, तुम्ही ऐकलं असेलच की प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या मागे स्त्रीचा हात असतोच ना. ही म्हण केवळ बोलण्यापुरती मर्यादित नाही. खरं तर हिंदू पुराणामध्ये देखील पतीच्या यशाचं मुख्य कारण पत्नीला मानलं जातं. असं म्हणतात की लग्नानंतर पतीचे भवितव्य मोठ्या प्रमाणात पत्नीवर अवलंबून असतं. लग्नानंतर काही लोकांचं नशीब पूर्णपणे बदलतं आणि ते यशाच्या वाटेवर चालू लागतात, तर काही लोक लग्नानंतर आपले नशीब गमावण्यास सुरुवात करतात, म्हणजेच ते अधोगतीकडे वाटचाल करत दिसतात. असं घडण्यामागचं कारण बायकांच्या काही चुकाही होऊ शकतात. भविष्यात पुराणात पती पत्नीच्या काही नियमांमध्ये वर्णन आलेलं आहे. पत्नीच्या काही चुकांचा उल्लेख आहे. लग्नानंतर जर पत्नीने एखादी चूक केली असेल त्याचा परिणाम थेट तिच्या पतीवर आणि त्याच्या नशिबावर होत असतो. बऱ्याच बाबतीमध्ये पतीची प्रगतीसुद्धा थांबते आणि म्हणूनच लग्नानंतर पत्नीने काही नियमांची काळजी घ्यायला हवी. पत्नीने हमखास पाळले पाहिजेत अशा काही नियमांबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. पतीला बर्बाद करू शकणाऱ्या अशा बायकोच्या 5 गोष्टी त्या कोणत्या आहेत या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
पहिली चूक, सकाळी उशिरा उठणे. जर एखादी बायको सकाळी सूर्योदयानंतर अंथरुणावर झोपली असेल तर तिथे बरीच नकारात्मक ऊर्जा तयार होत असते. असं म्हणतात की उशिरा उठणाऱ्या महिलेच्या पतीला नेहमी दुर्दैवीपणाचा सामना करावा लागतो. ही ऊर्जा थेट त्या पतीच्या नशिबावर परिणाम करत असते आणि संपूर्ण दिवस वाया जात असतो. म्हणून सूर्योदयापूर्वीचं पत्नीनं नेहमी उठायला पाहिजे. दुसरी गोष्ट, दुसरी चूक, घर स्वच्छ ठेवणं. ज्या स्त्रिया आपले घर स्वच्छ करत नाहीत आणि ज्याच्या खोलीमध्ये जिथे वास येत असतो अशा घरामध्ये गरिबी यायला वेळ लागत नाही. वास्तविक असं घडल्यानं पतीच्या कमाईवरही त्याचा परिणाम होत असतो. असं मानलं जातं की जी स्त्री घर घाण करते, घर घाण ठेवते, तिच्या पतीचा खर्च कमाईपेक्षा जास्त असतो. म्हणून पत्नीनं घर आणि खोल्या नेहमी स्वच्छ ठेवल्या पाहिजेत. आता पाहूया तिसरी चूक, बायकोचे रोज आंघोळ न करणे. कोणतीही पत्नी किंवा स्त्री जी दररोज आंघोळ करत नाही किंवा स्वतःला स्वच्छ ठेवत नाही ती नकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण असते. तसेच तिच्या आजूबाजूला देखील नकारात्मक ऊर्जेचा वावर असल्याची भावना आहे. अशा परिस्थितीमध्ये नवरा आळशी बनतो आणि त्याचं मन कामावर किंवा कशावरही लागत नाही. चौथी गोष्ट, चौथी चूक, बायकोने भांडण करणे आणि कठोर शब्द बोलणे. जी स्त्री प्रत्येक गोष्टीत आपल्या पतीशी भांडते किंवा झगडा करते त्या घरातील नवऱ्याचे मन डायव्हर्ट होते. याचा परिणाम त्याच्या कामावर आणि वागण्यावर देखील झालेला दिसून येतो. पाचवी चूक, अन्नामध्ये भेदभाव करणे. कोणतीही स्त्री जी आपल्या पतीला आनंदाने किंवा पवित्र मनाने जेवण बनवून देत नाही किंवा त्याच्या आवडीचं काही बनवत नाही, तेव्हाच खरं तर तिच्या नवऱ्याचं पतन तेव्हापासून सुरू झालेलं असतं. स्वामी सांगत आहेत की प्रत्येक माणसाच्या किंवा स्त्रीच्या पाठीमागे संकट यायला तयार होतात, दुःख यायला तयार होतात, दुःख आलेली असतात. तेव्हा प्रत्येक मनुष्य म्हणत असतो की माझं नशीब चांगलं नाही आहे. पण काही स्वामींच्या मते ह्या काही गोष्टी आहेत ज्या स्त्रीने जर चुकूनही न केल्यानं बघा तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या संसारामध्ये सुख समृद्धी लाभू शकते. आणि या अशा चुकांमुळेच दुर्दैवी नेहमीच पत्नी किंवा पतीच्या मागे लागून राहील आणि नशीबही आपल्या आवडीचं काही वाट्याला येऊ देणार नाही.
दुर्दैवीपणा टाळण्याचा एक मार्ग देखील आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की आपण कर्म करायचे नाही, केवळ उपायांच्या सहाय्याने चालत राहायचं. कारण या जगामध्ये, या सृष्टीमध्ये कर्मच ठरवत असतात की मनुष्य कसं त्याचं जीवन असेल आणि नंतरचा काळ त्याचा कसा असेल. जर तुमचे कर्म वाईट असतील तर तुम्हाला त्या काळाचा सामनासुद्धा तसाच करावा लागणार आहे. बघा, आपण स्वतःला प्रगतीच्या मार्गावर सतत ठेवा, कारण चांगले कर्म करत राहा. आपण दररोज सकाळी निर्मळ मनाने उठलात आणि खऱ्या मनापासून कोणत्याही फळाची अपेक्षा न करता गायत्री मंत्रांचे ध्यान केले, आपल्याला सद्भावना प्राप्त होईल. आपल्या पालकांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा सन्मान आणि आदर करा, त्यांचा सन्मान करा आणि त्यांना नेहमी आनंदी ठेवा. असं केल्यानं तुम्हाला आयुष्यात पुण्य लाभतं आणि आयुष्यामध्ये वाईट काळ कधीही येत नाही. आता आपण बघूया, जो उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तो आहे सूर्योदयानंतर आणि सूर्यास्त होण्यापूर्वी करायचा आहे. आपल्याला एक पोळी घ्यावी लागेल आणि आपल्याला यावरून ती 31 वेळा घड्याळाच्या दिशेने फिरवायची आहे. हे केल्यावर 3 पोळी कुत्र्याला खायला द्यायची आहे किंवा नदीत प्रवाहित करायची आहे. यामुळं दुर्दैव देखील आपल्या आसपास फिरकत नाही. दुसरं, दर मंगळवारी आणि शनिवारी बजरंग बलीची पूजा करायची. चुनानं लावलेले नागवेळीचे पान अर्पण करायचं आहे. दिवा लावून पूजनानंतर हनुमान चालिसाचे पठण करायचं आहे. तिसरा उपाय, वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी पती पत्नी दोघांनीही गौरीशंकर रुद्राक्ष धारण करायला हवं. शेवटचा उपाय म्हणजेच दररोज सकाळी उठून गणपतीची पूजा करून गणपती अथर्वशीर्ष पठण करावं. यासह आपल्या जीवनातील सर्व समस्या टळून जातील. हे असे काही उपाय होते ज्याद्वारे आपण दुर्दैवी आणि नशीब बदलू शकतात. त्याचबरोबर आम्ही हे देखील सांगितलं आहे की कोणत्या चुका आहेत ज्या पत्नीने केल्यात तर तिच्या पतीवर थेट परिणाम होतो. श्री swami samarth.